नमस्कार मैत्रिणींनो, जय भीम मैत्रिणींनो, Nandini Recipe मध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर चला मैत्रिणींनो, आज आपण छान अशी भाजी बघणार आहोत. आज आपण कारल्याची चटणी कशी बनवतात ते तुम्हाला दाखवत आहे, एकदम साधे आणि सोपी तव्यावरची. तर हे बघा, आपण तीन तीन कारले घेतलेले आहे आणि दोन टमाटे घेतले, दोन कांदे घेतले आणि लसूण घेतलेला आहे. तर आता कारल्याची चटणी कशी बनवतात ते तुम्हाला दाखवते. तर कारले असे आपण बारीक बारीक चिरणार आहोत, एकदम म्हणजे असे बारीकले बारीक नाही, थोडे जाडसर जाडसर असे चिरणार आहोत आणि छान अशा कारल्याची आपण छान मस्त झणझणीत आणि चमचमीत अशी भाजी करणार आहोत. तर कारले असे ताजे ताजे आपल्या घरच्या घरच्या झाडांचे घरी वेल आलेला दारात त्याचे हे कारले तोडलेले आहे. तर आता याचे साधे सिंपल असे कांद्याची तीनच कारल्याची थोडीशी अशी पुरेशी अशी मी चटणी बनवणार आहे. तर हे कारल्याची चटणी कशी बनवतात ते तुम्हाला दाखवत आहे. साखर टाकून गोड आंबट अशी चटणी बनवणार आहे, साधे आणि सोपी तव्यावरची. तर चला आपण प्रथम कांदा चिरून घेऊया, टमाटे चिरून घ्या, लसूण ठेसून घेऊया आणि कारले कापून घेऊया बारीक बारीक आणि त्याची चटणी बनवायची कशी ते तुम्हाला दाखवते. चला मैत्रिणींनो, तर आता आपण हे सर्व कापून घेणार आहोत. हे बघा मैत्रिणी, छान असे कारले आपण आता कापून घेतलेले आहे असे बारीक बारीक. आणि आता आपण त्याचं ते कडूपणा जाण्यासाठी काय करणार आहोत ते सांगत आहोत. तर हे बघा, आता आपण कारले कापले आणि त्याच्यात हे मीठ टाकलेलं आहे. हे मीठ का टाकलं आहे मैत्रिणींनो, कारण त्याच्यातला सगळं कडूपणा निघून जावा असं मीठ त्याला चोळून घ्यायचं त्या कारल्याला. त्याच्यानंतर मैत्रिणींनो आपण त्याच्यात पाणी टाकायचं. मीठ पाण्यामध्ये मैत्रीण मीठ पाण्यामध्ये ते कारले भिजता आणि सर्व काही कडू पाणी निघून जातं त्याचं. तर आता छान असे कडू पाणी त्याचं निघून जाईल. आता हे भिजण्यासाठी आपण थोडेसे ठेवले आहे, तोपर्यंत आपण कांदा बिंदा परतून घेणार आहोत. तर हे बघा मैत्रिणींनो, त्याच्यासाठी आपण कारल्याच्या चटणीसाठी काय काय घेतलेलं आहे. हा कांदा घेतलेला आहे, ही थोडी साखर घेतलेली आहे आणि टमाटे घेतले, लसण जिरण फोडणीला घेतला आहे आणि लाल तिखट टाकणार आहोत आपण. साधे आणि सोपी अशी आपण बनवणार आहोत कांद्याची चटणी, ए कारल्याची चटणी. आरोग्यासाठी आणि आरोग्यासाठी खूप चांगली आणि रक्तवाढीसाठी खूप अशी कारल्याची चटणी, डायबिटीससाठी. तर अशी चटणी करून तुम्ही खा, करून बघा, इतरांना बी करून चारा, साधे आणि सोपी. तर हे बघा मैत्रिणी, आता आपण हे सगळा मसाला कसा काय काय घेतला तो तुम्हाला दाखवला आहे. कारले चिरलेले मी तुम्हाला दाखवलेले आहे आणि आता आपण तवा ठेवलेला आहे. चला आता आपण तव्यावर असं छान असं तेल टाकणार आहोत.
हे बघा मैत्रिणी, आपण तव्यावर असं तेल टाकलेलं आहे आणि आता आपण त्याच्यामध्ये तेलामध्ये फोडणीसाठी हा लसण आणि जिरे असा आबडधोबड ठेचलेला आहे. तर मग छान असं आपण परतून घेणार आहोत. म्हणजे याचा तडका दिल्यामुळे खूप छान आणि टेस्टी लागते ही कांद्याची चटणी, आंबट गोड अशी लागणारे आपण करणार आहे. टमाट्यामुळे आज ती चटणी आंबट लागणार आहे. आता बघा मैत्रिणी, तसंच आपण आता तो तडका बसेपर्यंत कांदा बी टाकणार आहोत आणि टमाटेही. साध्या आणि सोपी अशी चटणी कशी बनवतात ती तुम्हाला दाखवते. झटपट आणि एकदम मस्त खायला चवदार अशी आंबट गोड कारल्याची चटणी तोंडाला टेस्ट लागण्यासाठी, चव लागण्यासाठी आज मी बनवलेली आहे आरोग्यदायक कारल्याची चटणी. मग त्याला बी लसणाचा तडका बसतो, हे बी नरम होणार आहे आणि लसणाचा तडका याला बसला जाणार आहे. आता कांदा छान असा बारीक होत आहे, बारीक म्हणजे असा नरम होत आहे, त्याला बघारणी म्हणजे फोडणी बसत आहे. आता याच्यावरून बी थोडंसं याच्यात बी आपण मीठ टाकणार आहोत. तर बघा मैत्रिणी, मीठ टाकलेलं आहे आणि छान असं हलवून घेणार आहे. चवदार अशी तोंड चमचमीत आणि झणझणीत तोंडाला चव वाढवणारी, शुगरसाठी चांगली असणारी आपण कारल्याची चटणी आज बनवत आहोत. तर ती कशी बनवत आहोत ते तुम्हाला मी दाखवले. ह्या पद्धतीने तुम्ही बनवा. ह्या चॅनलला लाईक करायचं विसरू नका, सबस्क्राईब करायचं विसरू नका. तर हे बघा, असा थोडा थोडासा लालसर आपला कांदा हा झालेला आहे. लय लाल बी नाही करायचा, असा मध्यमच मिडियम आकाराचा. आणि हे बघा, आता आपण तिखट टाकलेला आहे. आता हे तिखट छान असं परतून घेणार आहोत त्याच्यात. साधे आणि सोपी, हे टाक आणि ते टाक नाही करणार, आपण साधी चटणी बनवणार आहोत. आता कोणी कोथिंबीर वगैरे काय टाकतं, मी काहीच नाही, खाली साधी लसण, टमाटा आणि कांदा टाकून आपली साधी आणि सोपी अशी चटणी बनवणार आहोत. तर मैत्रिणी बघा, हे आता छान असे आपले कारलेही भिजलेले आहे. तर आता आपण हे कारल्यातून असंच आपले हे का पुन्हा धुवायचे नाही हे कारले, कारण का त्याच्यातलं हे कडू पाणी पुन्हा निघून जाईल, परत डबल डबल निघून गेलंच पाहिजे, पण डबल डबल धुवायचं नाही सिंगल त्याच्यात, कारण आपण मीठ टाकलेलं आहे. तर चला आता आपण हे कारले टाक छान असं परतून घेतलेलं आहे. आता याच्यावर कारले आपण थोडं टाकत आहोत. साधे आणि सोपी मीठ टाकल्यामुळे कारल्यात आणि पाण्यात कारले हे कडू लागत नाही अजिबात, त्याच्यातून काढून घेतल्यानंतर. आता बघा अशी मस्त पैकी अशी चटणी हलवून घ्यायची आणि सर्व टमाटा आणि कांदा या कारल्यांना लावून घ्यायचा. हे बघा पूर्ण अशी तव्यावरची झणझणीत आणि चमचमीत आंबट गोड अशी आपण कारल्याची चटणी बनवणार आहे. तर मैत्रिणी अशी चटणी करून बघा, खाऊन बघा. चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करायचं विसरू नका. साधे आणि सोपी. आता बघा मैत्रिणी, मी याच्यावर थोडंसं असं मीठ टाकणार, साखर टाकणार आहोत. मीठ टाकलेलं आहे आपण. तर ही बघा थोडीशी नॉर्मल. आता मैत्रिणी आपण नॉर्मलचे असं थोडंसं साखर टाकलेले आहे आणि छान असं तळून घेणार आहोत. कारण कारल्याचं पाणी आपण ज्यावेळेस कारले टाकले आणि टमाट्याचा रसा त्याच्यामुळे असे हे पानसर झाले. पाणी वरून टाकायचं नाही. आणि तेल मीठ हे टाकून अशी छान अशी डायबिटीससाठी आपण कारल्याची भाजी आज बनवलेली आहे. आरोग्यदायी, रक्तवाढीसाठी आणि आरोग्यासाठी चांगली आणि टेस्टी अशी लागणारी आपली कारल्याची भाजी. तरी बघा किती छान अशी मैत्रिणी बनत आहे, झटपट अशी आणि चांगली, डब्याला नेण्यासाठी, घरगुती खाण्यासाठी अशी मस्त आंबट गोड अशी कारल्याची भाजी. कोणी गुळ बी टाकतं, कोणी साखर. मी थोडीशी साखर टाकलेली आहे. साखरेमुळे कसं एकदम आंबट गोड अशी थोडीशी पाहिजे, थोडीशी टाकायची, कडू नाही लागत म्हणून मुलं खातात. आपण डायबिटीससाठी म्हणतो पण कुठे एवढी साखर नाही, कमी ती थोडीशी किंचित गोड होण्यासाठी दोन दाणे टाकायचे. तर ही बघा आता आपली चटणी छान अशी होत आहे. आपण याच्यावर झाकण ठेवणार आहोत. मस्तपैकी आता आपली कारल्याची चटणी झटकापट अशी तयार होत आहे. आणि गॅस थोडा कमी करायचा आहे. तर चला मैत्रिणींनो, आपण बघूया आता आपली कारल्याची चटणी किती शिजली आणि काय कशी काय बनत आहे. तर हे बघा अशी झणझणीत आणि चमचमीत अशी मस्त आपली कारल्याची चटणी तयार होत आहे. तव्यावरची साधे आणि सोपी अशी मस्तपैकी चटणी तयार होत आहे. तर ह्या पद्धतीने तुम्ही बनवा, खाऊन बघा. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करायचं विसरू नका. पोळ्यांसंग बी छान लागेल, बाजरी ज्वारीच्या भाकरीबरोबर, डाळ भाताबरोबर बी अशी मस्त अशी झणझणीत आणि चमचमीत अशी छान चटणी आरोग्याला चांगली असणारी. मैत्रिणी आपण थोडीशी साखर का वापरली, टाकली पाहिजे किंचित मुलांसाठी, लहान मुलं कसे खाता कडू नाही लागत, मग अशी आंबट गोड अशी छान चटणी आपण बनवली आहे.
तर हे बघा मैत्रिणी, आपली ही चटणी अशी छान अशी तयार होत आहे. तर ह्या पद्धतीने तुम्ही बनवा, खा. चॅनलला लाईक करायचे विसरू नका, सबस्क्राईब करायचे विसरू नका. तर चला आता आपण चटणी परत एकदा हलवून घेऊया. अशी सारखी हलवत राहायची बारीक गॅस करून, म्हणजे काय होतं त्या बारीक गॅसवर ना चांगली शिजल्या जाते. आणि अशी पसरून द्यायची तव्यावर. तव्यावरच्या भाज्या मैत्रिणी खूप छान लागतात खायला. आपण जसं कढाईत म्हणतो ना, तव्यावर कशा सर्व भाज्या आहे ना चौ बाजूनी भाजल्या जातात आणि खायला एकदम टेस्टी आणि चांगल्या लागतात. तर हे बघा मैत्रिणी, आता आपली ही चटणी तयार झालेली. जास्त बी शिजवायची नाही, अशी नॉर्मलशी शिजवायची. जास्त शिजल्याने बी एकदम कारले शिजल्या जातात, चवदार लागत नाही. साधे आणि सोपी आपली कारल्याची चटणी, झणझणीत आणि चमचमीत, आरोग्याला चांगली असणारी आपण ही चटणी बनवली आली आहे, तवा फ्राय चटणी कारल्याची. चला आपण काढून घेऊया आता. तर हे बघा मैत्रिणी, असे झणझणीत आणि चमचमीत असे मस्तपैकी टेस्टी लागणारे, आरोग्यात चांगले असणारे आपले कांदे कारल्याची चटणी तव्यावरची. तर आपण कशी बनवली आहे तव्यावर ही मी तुम्हाला दाखवली आहे. त्या पद्धतीने तुम्ही बनवा, खा. चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा.